पनवेल महानगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. आपण पाहतो की प्रभाग रचना झालेल्या आहेत, आरक्षण सोडत देखील झालेले आहे आणि ज्या प्रकारे सर्वच राजकीय पक्ष कामाला लागलेले आहेत, अटीतटीची जी लढत होण्याचं चिन्ह कुठेतरी दिसतंय. महायुती आणि महाविकास आघाडी ह्या दोन आघाड्यांच्या समोरासमोर टक्कर होणार आहेत. कामोठे शहराची परिस्थिती पाहता की एकूणच इथली राजकीय परिस्थिती काय आहे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे कामोठे शहराचे अध्यक्ष आणि नगरसेवक विकास घरत आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
महापालिका निवडणुकीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, कधीही निवडणुका लागू शकतात. आपण विद्यमान नगरसेवक आहात, कसं पाहताय प्रभाग क्रमांक 13 कडे आणि एकूणच कामोठ्यातल्या प्रभाग क्रमांक 11 असेल, 12 असेल, 13 असेल, काय भूमिका व्यक्त कराल?
नक्कीच, जसं तुम्ही बोलले की बरेच पक्ष हे कामाला लागलेले आहेत, पण भारतीय जनता पार्टी सातत्य जनतेच्या सेवेसाठी वर्षानुवर्ष दिवसांदिवस काम करत असतं. त्याच्यामुळे नव्याने कोणतीही गोष्ट नसून एक सबका साथ सबका विकास आणि सबका विश्वास हे जिंकण्याचा प्रयत्न हे भारतीय जनता पार्टी वेळोवेळी करत असते. कामाच्या दृष्टिकोनानुसार असेल, महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून असेल, जे जे समस्या आहेत ज्या प्रभागाच्या, विभागाच्या, कामोठ्याच्या, ते वेळोवेळी सोडवण्याचं काम हा भारतीय जनता पार्टीने प्रामाणिकपणे केलेला आहे.
कामोठे शहर झपाट्याने वाढते, इथली लोकसंख्या झपाट्याने वाढते, मात्र पाणी प्रश्न असेल, फायर स्टेशनचा प्रश्न असेल, पेट्रोल पंपाचा प्रश्न असेल, हे अनेक प्रश्न घेऊन कामोठेकर थोडेसे नाराज आहेत. सत्ताधारी म्हणून तुम्ही कसं पाहताय?
नक्कीच, जे तुम्ही पेट्रोल पंपाचा विषय असेल, पेट्रोल पंपाचा विषय हा आत्ताच मी मध्ये आयुक्तांसमोर चर्चा केलेली आहे. जे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या काही परमिशन राहिलेले ते एक 2 ते 3 महिन्यात आपल्याकडे येऊन पेट्रोल पंपही चालू होत आहे. पाण्याचा प्रश्न असेल तर पाण्याच्या प्रश्नासाठी वेळोवेळी भारतीय जनता पार्टी असेल की आमदार प्रशांत ठाकूर साहेब असेल, इथं स्थानिक कामोठ्याचा ऑफिस असेल किंवा सिडकोचा महानगरपालिकेचा ऑफिस असेल, याच्या वेळोवेळी पाठपुरावा करून जेणेकरून जे MLD पाणी आपल्याला वाढत आहे ते वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यासाठी टाटा कन्सल्टन्सीला एक वेगळा रिपोर्ट आपल्याकडे येणार आहे. आम्ही अधिकाऱ्यांबरोबर मध्ये मोर्चा झाला, त्याच्यात आम्ही जॉईंट MD बरोबर चर्चा केली, AEM बरोबर चर्चा केली, त्याच्यात ते स्पष्टपणे सांगितलं जी इटवणे डॅमवरून 17 MLD 70 MLDची काही पाणीची लाईन येणार आहे, त्याच्यातून एक 5 ते 10 MLD पाणी हा कामोठ्यासाठी स्पेशल वेगळा भेटणार आहे. याच्यासाठी आमदार साहेब पूर्णपणे पाठपुरावा करून येणाऱ्या काळात कामोठ्याची समस्या सुटेल.
साधारणतः आपण पाहिलं की ज्या पद्धतीने महाविकास आघाडी आणि महायुती ही आमनेसामने टक्कर होत असताना महाविकास आघाडी कामाला लागलेली आहे, कॉलनी फोरम त्यांच्या दमतीला आहे. अशा परिस्थितीमध्ये कामोठेकरांचे प्रश्न आणि महाविकास आघाडीची एकत्र महायुतीला लढत, काय चित्र वाटतं कामोठ्यातलं?
कॉलनी फोरम हा एक स्वतःसाठी केलेला फोरम आहे. लीना गरड जे असतील ते स्वतःसाठी केलेला एक स्वार्थासाठी केलेला आहे फक्त. कारण भारतीय जनता पार्टीतून त्या निवडून आल्या, त्याच्यातून ते पद भूषवला, त्याच्यात असमाधान राहून त्या महापौरच्या पदासाठी राहिला. त्याच्यानंतर हा कॉलनी फोरम लोकांना दिशाभूल करण्यासाठी केलेला एक विकल्प आहे. आणि याच्या माध्यमातून तुम्ही बघितलं असेल, गेल्याची विधानसभा झाली, त्याच्यासाठी एक शिवसेनेतून ते कॅन्डिडेट म्हणून उभे राहिले आणि पुन्हा ते कॉलनी फोरम म्हणून एक उभे राहतात. ही देश म्हणजे येणाऱ्या जनतेचा फसवणूक आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. त्याच्यामुळे कॉलनी फोरमचा हा विशेष काही मला वाटत नाही. त्यांच्या नेत्यात जर असं असतील तर त्यांचे कार्यकर्ते कसे असतील ही जनताच त्यांना उत्तर देईल.
काय वाटतं, कामोठे शहरामध्ये ज्या पद्धतीनं बीजेपीचे बहुसंख्य सगळे नगरसेवक आहेत, येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका आहेत प्रभाग क्रमांक 11, 12, 13, काय वाटतं, काय विश्वास होता?
नक्कीच याच्या अगोदरही आपण बघितले असेल की 2017ची निवडणूक झाली होती, त्याच्यामध्ये 9 कॅन्डिडेट हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आले होते. काही कारणास्तव थोडक्या मताने आमच्या 2 सीटा गेल्या होत्या. त्याच्यानंतर कामोठ्या भाजपाच्या मध्ये ते 2 सीटा गेले होते, पण आज भाजपामध्ये आणि पूर्ण देशभरात नव्हे, राज्यभरात नव्हे, तर तालुक्याभरात नव्हे, तर कामोठ्यामध्ये पूर्ण देशात आपला भारतीय जनता पार्टी व्यवस्थितपणे काम करत आहे. आणि त्याचाच उत्तम उदाहरण म्हणजे कामोठा असेल, पनवेल असेल, आम्ही त्या पद्धतीत सर्व लोक आपल्यावर विश्वास ठेवून पुढच्या वाटचालीसाठी आम्हाला शुभेच्छा देत आहेत.
काय साधारणतः नागरिकांना, मतदारांना काय आवाहन करता येईल?
नक्कीच नागरिक आणि मतदारांना एक सांगण्याचा आनंद वाटतो की या कामोठ्याच्या समस्या ज्या ज्या आहेत ते भारतीय जनता पार्टी वेळोवेळी सॉल्व्ह करत आहेत, काही वेळोवेळी वेल देत आहे. आज तुम्ही जसे बोलले की आज पक्ष तयारीला लागलेले आहेत, त्याच पद्धतीत आम्ही तयारीला नसून आम्ही वेळोवेळी जनतेच्या संपर्कात आहोत, जनतेशी संवाद आहे. ज्या ज्या काही समस्या आहेत त्या आम्ही सॉल्व्ह केलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळात ज्या ज्या समस्या आहेत, पाण्याचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो, त्या समस्या आम्ही सॉल्व्ह करणार हे आश्वस्त आम्ही कामोठकरांना करू इच्छितो.
धन्यवाद. हे होते विकास घरत, जे कामोठे शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत, पनवेल महानगरपालिकेतील भाजपाचे नगरसेवक आहेत. ज्या पद्धतीनं कोणतेही मुद्दे हे घेऊन निवडणुकीसमोर आम्ही जाणार आहोत, परंतु मागील 5 वर्ष, 6 वर्ष, 7 वर्ष महापालिका स्थापनेपासून आम्ही दररोज लोकांचे प्रश्न सोडवित आहोत आणि ह्या पुढे देखील सोडवू आणि मुद्द्यांच्या वरती आम्ही हे राजकारण करू, निवडणूक लढू आणि नक्कीच लोक आम्हाला साथ देतील असा विश्वास विकास घरत यांनी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.